माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठू जागर, विठ्ठलाचे गाणे. पंढरीचा राजा विसावा जीवाचा, पंढरीचा राजा माझा जीवा विसावाचा. सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा, सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा. पंढरीचा राजा विसावा जीवाचा, पंढरीचा राजा विसावा जीवाचा. सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा, सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा. नको गाडी नको वाडा नको मला गाडी, नको गाडी नको घोडी नको मला वाडा वाडी. नको धन दौलत कुणाचे मला कामी, नको धन दौलत मला कोणाचे ना कामी. विश्रांतीचा राम माझा प्राणनाथ माझा, विश्रांतीचा राम माझा प्राणनाथ माझा. सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा, सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा. पंढरीचा राजा माझा जीवाच विसावाचा, पंढरीचा राजा विसावा जीवाचा, पंढरीचा राजा विसावा जीवाचा. सुखी ठेव माझा धणी कुंकवाचा, सुखी ठेव माझा धणी कुंकवाचा. जळो जळो माझे जळो रे पोट, त्यानेच केली माझी ताटाने तूट. जळो जळो माझे पोट, त्यानेच केली माझी ताटाने तूट. कधी गेले दूर गावी संगती जन्माचा, कधी गेले गावी दूर संगती जन्माचा. सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा, सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा. पंढरीचा राजा विसावा जीवाचा, पंढरीचा राजा विसावा जीवाचा. सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा, सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा. पदर पसरते मागते दान, पदर पसरते मागते दान. पती सेवत रे घे सर्व ऐकून, पती सेवत घे रे तू सर्व ऐकून. पुंडलिक म्हणे सांभाळ आईच्या मनाचा, पुंडलिक म्हणे सांभाळ आईच्या मनाचा. सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा, सुखी ठेव माझा धणी कुंकवाचा. पंढरीचा राजा माझा विसावा जीवाचा, पंढरीचा राजा माझा विसावा जीवाचा. सुखी ठेव माझा संगतीचा जन्माचा, सुखी ठेव माझा जोडा जन्माचा. सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा, सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा. सुखी ठेव देवा माझा धणी कुंकवाचा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.